Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता हा आपला तेजस जो आहे तो गायत्रीला बोलतो की हे तुमचं वहिनी खूप अति होत आहे. अहो ज्यावेळेस तुम्ही लग्न करून आल्या ह्या घरात तेव्हा हे घर कुणाच्या नावावर होतं हो? तुमच्या नावावर होतं का? तात्यांच्याच नावावर होतं ना? पटतं का तुम्हाला आम्हाला घराबाहेर काढायला? असं हा तेजस जो आहे तो गायत्रीला बोलत असतो. त्यावर गायत्री खूप हसते. गायत्री लगेच बोलते की तू माझ्याकडून माणुसकीची अपेक्षा ठेवतो सिरियसली? असंही गायत्री तेजसला बोलत असते. तू मला काय बोलला होता की कैदाशीन, आठवतं की नाही तुला मला माहीत नाही, परंतु मला चांगलं आठवतं तू मला राक्षस कैदाशीन बोलला होता. मी सर्व हे लक्षामध्ये ठेवते. माझ्याकडून तू माणुसकीची अपेक्षा तरी कशी ठेवू शकतो? मी कैदाशीन आहे. गायत्री जेव्हा बोलत असते, अरे मी तुला जरी राक्षसीन दिसत असले तरी मी तुला माणुसकी दाखवते. मी तुम्हाला सर्वांना घरात घेते, त्यासाठी माझी एक अट आहे, असं पण ही गायत्री जी आहे ती सर्वांना बोलत असते. आणि त्यासाठी माझी ही अट असणार आहे की मानसीला या घरातून कायमचं हकलून लावायचं, तेव्हाच मी तुम्हा सर्व प्रभूंना घरात घेईल, असं पण ही गायत्री जी आहे ती आता सर्वांसमोर जेव्हा बोलत असते तेव्हा तात्या आणि सुनंदा यांच्या मनाला खूप वाईट वाटत असतं, कारण त्यांना मानसीच खूप आवडत असते. दुसरीकडे आता विनोद जो आहे, विनोद तर खूप खुश होतो. तेव्हा ही छाया लगेच आता खूप खुश होते. दुसरीकडे गायत्री बोलते की मी एवढी वाईट नाही आहे, मी सर्वांना घरात घेईल, परंतु मानसीला घरात घेणार नाही, तिने घरात अजिबात यायचं नाही, असं पण ही गायत्री सर्वांसमोर या तेजसला बोलत असते. मी तुला अजून एक संधी दिलेली आहे, असं पण ही छायासमोर ही गायत्री बोलत असते. आणि तुम्ही एकदा चांगला विचार करा, तुम्ही एकदा चांगला विचार करा आणि मग निर्णय घ्या, असं गायत्री ही या आपल्या मनुताईसमोर बोलत असते. मानसी आता खाली ज्या काही बॅगा फेकलेल्या असतात त्या सर्व एकदा बघून घेते. सुनंदाच्या डोळ्यातलं पाणी थांबायला तयार नसतं, आबासुद्धा बघत असते. तेव्हा आता मानसी जी आहे ती गायत्रीकडे बघते. गायत्री पुन्हा आपलं जे काही बोट आहे रक्ताने माखलेलं ते बोट आपल्या समोर घेऊन बघत असते. त्यावेळेस इकडे आता ही गायत्री जी आहे ती ह्या मानसीकडे बघते आणि बोलते की सांग मानसी, तुझा काय निर्णय आहे? तर मानसी बोलते की मी तयार आहे. आता गीता वहिनींना तर खूप टेन्शन येतं. सूरज पण ह्या मानसीकडे बघतो, दिनेश पण बघत असतो. आता सुनंदा बोलते की अगं मानसी तू हे काय बोलतेस? तर गीता बोलते की अगं मानसी, मला जेव्हा ह्या घराबाहेर काढलं होतं ना तेव्हा आता तुलासुद्धा ह्या असंच घराबाहेर काढतील माझ्यासारखंच. मी सुद्धा इतक्या दिवस प्रभूंचं घर सोडून बाहेर राहिले. तेव्हा तात्या बोलतात की मनुताई तू अजिबात प्रभूंचं घर सोडून कुठेच जायचं नाही. तेव्हा मानसी लगेच बोलते की मी जर हे घर सोडून गेल्यामुळे तुमचं हे कुटुंब जे आहे ते जर एकत्र राहत असेल, एकत्र येत असेल तर मी तयार आहे, असं आपली मनुताई तात्यांना सांगत असते. तेव्हा तात्या बोलतात की नाही मनुताई नाही, मी तुला कुठेच जाऊन देणार नाही.
त्यावेळेस इकडे तात्यांना तर खूप वाईट वाटतं. तर मानसी जी आहे ती आता ह्या गायत्रीला बोलते की वहिनी तुम्ही सर्व प्रभूंना घरात घ्या, जाते मी इथून, काही प्रॉब्लेम नाही असं म्हणत ही मानसी लगेच आपलं हे घर सोडून जाण्यासाठी निघते. तर तेजस लगेच आता मानसीचा हात जोरात पकडतो आणि बोलतो की लकी चार्म, मी तुम्हाला कुठेच जाऊन देणार नाही असं हा तेजस जो आहे तो मानसीला बोलत असतो. तर मानसी आता तेजसकडे बघते. गायत्रीला तर खूप राग येतो. तिकडे छाया बघत असते. आता लगेच ही मानसी पुन्हा वहिनीकडे बघते. तर ही गायत्री बोलते की काय गं मानसी, का थांबली? मी जर तुझ्या जागेवर जर असते ना आणि मी जर सर्वांना या घरची किती काळजी आहे हे दाखवून द्यायचं असतं ना तर मी एव्हाना लगेच निघून गेले असते असं गायत्री ही मानसीला बोलत असते. तर विनोद तेवढ्यात बोलतो की लगेच गेली असती आमची वहिनी बरं का. आता सूरज, गीता, दिनेश, तात्या, सुनंदा सर्वजण ह्या आपल्या मनुताईकडे बघतात. तर हा तेजस जो आहे त्याने मानसीचा हात घट्ट पकडलेला असतो. तो अजिबात मानसीला कुठेच जाऊन देत नसतो. तर मानसी जी आहे ती आता तेजसकडे बघते. मानसी तेजसला बोलते की राष्ट्रहित माझा हात सोडा. आता आपली गीता जी आहे गीतासुद्धा मनुताईसमोर जाऊन उभी राहते आणि तीसुद्धा मानसीचा हात घट्ट पकडते. मानसीचा हात आपल्या हातात घेते आणि ती मानसीकडे बघत राहते. तेवढ्यामध्ये इकडे तात्या आणि सुनंदाला सुद्धा खूप आनंद होतो. आता बघा आपल्या गा-, ह्या गीता वहिनीने सुद्धा या मानसीला साथ दिलेली आहे. गीता वहिनीसुद्धा मानसीला कुठे जाऊन देत नसतात. आता तर गायत्रीची चांगलीच इथे बत्ती गुल झालेली असते. गायत्रीचा चेहरा बघण्यासारखा झालेला असतो. त्यानंतर आभा जी आहे ती सुद्धा गीताजवळ जाऊन उभी राहते आणि गीताचा हात जो आहे तो आपल्या हातामध्ये घेते. आता तर गायत्री लगेच डोळे झाकून घेते, कारण गीता, आभा, मानसी ह्या तिघी एक झालेल्या असतात. आता तर सुनंदाच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद निर्माण झालेला असतो. हेच आपली ही जी काही मनुताई आहे ती आता ह्या आबाकडेही बघते आणि गीताकडेही बघते आणि त्यांच्या हातामध्ये हात मानसीने दिलेले असतात आणि हे सर्वजण एकमेकांच्या हातात हात देत ह्या गायत्रीकडे खूप रागाने बघत असतात. त्यानंतर सूरज जो आहे सूरज आपल्या दादाजवळ जातो आणि तेजसच्या हातात हात देतो आणि पुन्हा गायत्रीकडे बघत राहतो. आता तात्या जे आहे तात्यासुद्धा आपल्या डोळ्यातलं पाणी पुसतात आणि तात्या लगेच सूरजच्या जवळ जाऊन उभं राहतात आणि सूरजच्या हातामध्ये हात देतात आणि आपली सुनंदाताईसुद्धा आता या तात्यांजवळ जाते आणि तीसुद्धा तात्यांच्या हातामध्ये हात देते. आता बघा मित्रांनो, सर्व प्रभू जे आहे ते आज एकत्र आलेले असतात खऱ्या अर्थाने आणि ही गायत्री, विनोद आणि छाया हे तिघेजण तोंडावर पडलेले असतात. छाया आता खूप रागाने या मानसीकडे बघत राहते आणि इकडे आता ही जी काही मानसी आहे तिच्याबरोबर बघा सर्वजण तिला साथ द्यायला गेले आहेत आणि गायत्री चांगलीच तोंडावर पडली आहे.
तेव्हा आता इकडे सुनंदा खूप रागाने ह्या गायत्रीकडे बघते. आता दिनेश एकटाच बाकी राहिलेला असतो. दिनेशसुद्धा आता इकडे आपल्या आईजवळ जातो आणि आईच्या हातामध्ये हात देतो. इकडे गायत्री तीच वाट बघत असते की हा दिनेश जातो की काय, परंतु दिनेशने आता गायत्रीला डावललेलं असतं आणि तो सुद्धा सुनंदाच्या आई जवळ जाऊन तिचा हात आपल्या हातामध्ये घेतो. आता तर मित्रांनो गायत्री एकटीच पडलेली असते. अगदी बघण्यासारखं चित्र इथे दाखवलेलं आहे, कारण सर्व प्रभू जे आहेत ते आज एकमेकांच्या हातात हात घेऊन उभे राहिले आहेत आणि फक्त गायत्री एकटीच तोंडावर पडली आहे. मानसी, आबा, गीता वहिनी हे सर्वजण एकमेकांकडे बघत असतात. नंतर आता आपली मानसी जी आहे ती तात्यांच्या आणि सुनंदा सुनंदाताईच्या गळ्यामध्ये हात घालते आणि लगेच बोलते की मला एक म्हणायचं, हे आहेत माझे आई बाबा, मी यांना कधीच सोडणार नाही आहे. तेव्हा मात्र इकडे आता ही गायत्री बोलते की जे काही करायचं आहे ना ते खुराड्यामध्ये राहून करायचं. तेव्हा आता इकडे मानसी बोलते की गायत्री वहिनी मी नक्की करेल, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. कुटुंब जे आहे ना ते मोठ्या जागेने नाही तर मोठ्या मनाने जोडलं जातं, हे तुम्ही लक्षामध्ये ठेवा. तुमच्याकडे आज पैसा, सत्ता सर्व काही आहे, परंतु जगातल्या तुम्ही सर्व काही गरीब आहेत. खरी श्रीमंती कशात आहे हे तुम्हाला अजून समजलेलं नाही आहे. जेव्हा कळेल ना तेव्हा घराचे दरवाजे जे आहेत ते आमच्यासाठी कायम उघडे आहेत हे पण लक्षात असू द्या, असं ही मानसी जी आहे ती या आपल्या गायत्रीला बोलते. मानसी जी आहे मानसी बोलते की हे बघा गायत्री वहिनी, आम्ही सर्वजण एकत्र आहोत. आम्ही एक तीळ जो आहे तो सर्वजण वाटून वाटून खाऊ, परंतु आम्हाला ही खात्री जी आहे आम्ही लवकरच एकत्र येणार आहे आणि तुम्ही आमच्यापासून वेगळ्या राहणार आहेत हे पण लक्षात असू द्या, असं पण मानसी जी आहे ती गायत्रीला बोलत असते. लगेच बोलते की तुझे हे विचार जे आहेत ना ते चुलीत घाल एकदा, मला नको सांगू त्या विचारांचं भूषण तुझं, असं पण इकडे गायत्री जी आहे ती या मानसीला बोलत असते. आणि जा त्या खुराड्यात राहा, मला अजिबात बोलू नको काही, असं पण मानसी गायत्रीला बोलते. पुन्हा आपलं जे काही बोट आहे त्या जखमेच्या बोटाकडे ही गायत्री बघत असते. तेव्हा मानसी, सुनंदा, तात्या हे सर्वजण या गायत्रीकडे बघतात. आता ही गायत्री आतमध्ये निघून जाते, तिच्या पाठोपाठ छाया आणि विनोदही जातात. आता सर्व प्रभू जे आहे ते एकत्र आलेले असतात आणि तात्या सुनंदा ह्या गायत्रीकडे बघतात. तेवढ्यामध्ये आता तेजस आता या आतमध्ये जाऊ लागतो. तेव्हा ही मानसी जी आहे ती तेजसला बोलते की राष्ट्रहित तुम्ही थांबा. तेव्हा हा राष्ट्रहित म्हणजे आपला तेजस जो आहे तो या मानसीला बोलतो की हो, त्यांनी एवढं घराबाहेर काढलं तरी आपण गप्प राहायचं, त्या आपल्यात कधीच सामील होऊ शकत नाही आणि ह्या कुटुंबाचा एक भागसुद्धा होऊ शकत नाही. त्या फक्त एकट्या नाही ते आणि त्यांना त्यांच्याच भाषेत उत्तर हवं द्यायला हवं. तेव्हा आता मानसी बोलते की अहो शब्दाला शब्द वाढणं म्हणजे अजून वाद वाढतात, अजिबात शब्दाला शब्द कधी द्यायचा नाही, शांत राहायचं, आपल्याला आता त्रास द्यायचा नाही आपल्या माणसांना.
आपल्या त्या माणसांमध्ये जी काही वाईट वृत्ती आहे ती बाजूला काढायची आहे, त्यामुळे तुम्ही प्लीज त्या वहिनींच्या नादी लागू नका असं पण तेजस बोलत असतो. तर सुनंदा जी आहे, सुनंदा आता इकडे या मानसीकडे बघते. मानसी ही सुनंदाकडे येते आणि बोलते की मावशी आणि तात्या, तुम्ही अजिबात कुठलाच विचार करायचा नाही, टेन्शन घ्यायचं नाही, कारण आपण लवकरच एकत्र आपल्या घरी राहणार आहोत असं पण मनुताई जी ती बोलत असते. आता आपल्यावर नक्कीच चांगले दिवस येतील. तर मानसी जी आहे ती आता बोलत असते. तेव्हा आता तात्या आणि सुनंदा यांना खूप आनंद होत असतो. तर मानसी जी आहे ती सर्व बॅगा ज्या आहेत त्या त्या सर्वांच्या हातात देते आणि सर्वजण इकडे घरामध्ये येतात. तेव्हा आता तेजस आणि मानसी दोघेच असतात. तर मानसी जी आहे ती तेजसला बोलते की हे बघा राष्ट्रहित, अजिबात चिडचिड करायची नाही, राग मनात ठेवायचा नाही, शांतरीतीने निर्णय घ्यायचा असं मानसी तेजसला बोलते. त्यानंतर छाया जी आहे, छाया ही इकडे या गायत्रीला बोलते की आता तेजस मानसी शांत राहणार नाही, ते नक्कीच तुझा भूतकाळ शोधतील, बघ तू काय होतं ते, असं पण छाया ही या गायत्रीला बोलत असते. त्यावर गायत्री रिलॅक्स असे बोलते, शेवटी किती जरी माझा भूतकाळ शोधला ना तरी सत्य समोर येणार नाही, मी आता त्यांच्यावर असा आघात करणार आहे, बघ तू छाया, त्यांना माझा भूतकाळसुद्धा समजणार नाही आहे, असा आघात मी त्यांच्यावर करणार असं छायाला ही गायत्री बोलत असते. त्यामध्ये शोभा मामी ज्या आहेत त्या ह्या गायत्रीला कॉल करतात. तर गायत्री कॉल उचलते. गायत्री बोलते की काय हो? तर शोभा मामी बोलते की आता येऊ का माझ्या सुनेला घरी घेऊन जायला मी आता. तेव्हा ही गायत्री बोलते की तुमचं काय मध्येच आलं आता. तेव्हा इकडे ही शोभा बोलते की दोन चार दिवस जाते घेऊन आणि पुन्हा आणून सोडते. आता ह्या मामींना पैशाची आशा लागलेली असते. तेव्हा मामींना ही गायत्री बोलते की अहो तुम्ही ह्या प्रभूंच्या घरात चहा पाण्याला जर आल्या ना तर तुम्हाला चहाही मिळणार नाही असं ही गायत्री बोलत असते. ह्या प्रभूंच्या घरावर फक्त गायत्रीचं राज्य आहे. तेव्हा शोभा मामी बोलतात की अहो तुमचंच राज्य आहे, मला माहीत आहे. तेव्हा गायत्री लगेच बोलते की अहो तुमचे हे सर्व प्रभू जे आहेत ना ते सर्व आता मी घराबाहेर काढले आहे, आता मी फक्त एकटीच ह्या घरात आहे असं पण ही गायत्री शोभा मामींना सांगत असते. तेव्हा मामी बोलतात की काय बोलतात तुम्ही हे? तर इकडे गायत्री बोलते की हो, मी जे काही बोलते ते अगदी खरं बोलते, सर्व प्रभूंची मी कोंडी करून टाकलेली आहे. तुमच्या सुनेलासुद्धा तुमच्या सासरी येऊन राहायची जागा मी ठेवलेली नाही आहे. तर आता शोभा मामी लगेच बोलते की वा वा वा, अहो तुम्ही तर इतकी काय आनंदाची बातमी मला दिली आहे, काय सांगू मी, असं शोभा मामी आता ह्या गायत्रीला बोलतात. तर गायत्री बोलते की मग तुम्हाला एवढा आनंद झाला आहे तर मग इकडे यात ना, आपण साजरा करूयात. प्रभूंचे हरलेले चेहरे जे आहेत ना ते बघायला या, आणि सर्व प्रभू जे आहेत ना ते भाड्याच्या खोलीत राहतात, या बघायला एकदा. तेव्हा शोभा मामी बोलते की काय ते उंदराचं बीळ त्या भाड्याच्या खोलीत राहतात सर्व प्रभू, असं मामी ही हसतच या गायत्रीला बोलत असते आणि मला एकदा उंदराच्या बिळात कसे संसार करतात प्रभू ते बघायला यायचंच आहे, आलेच मी, असं शोभा ही गायत्रीला बोलते आणि लगेच फोन ठेवते. फोन ठेवल्यानंतर लगेच बोलते की अरे वा, मला तर आता इकडे मजा बघायला जावीच लागेल. इकडे आता सर्वजण एका रूममध्ये बसलेले असतात, तर ही सुनंदाताई जी आहे ती इकडे किचनमध्ये येऊन गॅस पेटवत असते आणि तेजस आणि मानसी सर्व काही बॅगा आतमध्ये घेऊन येतात. तर इकडे मानसी जी आहे ती आता सुनंदाताईकडे बघते. तात्या आणि आबा थोडे टेन्शनमध्ये बसलेले मानसीला दिसतात. मानसी जी आहे ती आपल्या ह्या तेजसला हळूच बोलते की खोलीतील जे काही वातावरण आहे ते थोडंसं नॉर्मल करायला हवं, कारण सर्व अगदी स्तब्ध बसलेत, असं मानसी हळूच तेजसला बोलत असते. तेव्हा सुनंदा बोलते की नेमका हा गॅस का पेटत नाही आहे? तेव्हा तेजस बोलतो की आई राहू दे, अगं कशाला चिडचिड करतेस, थांब मी बघतोस गॅस का पेटत नाही, असं तेजस आपल्या आईला बोलत असतो. तेव्हा आता इकडे तेजस जो आहे तो या सर्वांना बोलतो की तुम्ही सर्वजण असे का बसलेत, चला पटापट आवरून घेऊयात, एकच कपाट आहे, एवढे कपडे कुठे ठेवायचे, होईल मॅनेज सर्वजण, असं तेजस आता सूरजला बोलत असतो. आणि ह्या कपाटामध्ये सर्वजण आपापले कपडे ठेवा असं हा तेजस सर्वांना बोलतो. त्यानंतर तेजस आता आपल्या आईजवळ येतो आणि गॅस पेटवू लागतो, परंतु गॅस पेटवत नाही. तेव्हा सुनंदा बोलते की आपल्याला ह्या खोलीमध्ये राहण्याचा सर्वांना त्रास होईल हे मानसीला वाटतं, परंतु गायत्रीला असं का वाटत नाही आहे, असं पण इकडे सुनंदा ही आपल्या मुलाला बोलत असते. तेजस जो आहे तो आपल्या आईला बोलतो की आई नको चिडचिड करू तू एवढी, होईल सर्व नीट. त्यानंतर इकडे तेजस आता या आपल्या सुनंदाला सांगतो की अगं खालचं बटनच बंद आहे आई, तर गॅस कुठून सुरू होणार, असं हा तेजस आपल्या आईला बोलतो आणि ते बटन जे आहे ते ऑफ ऑन करून देतो. तेजस आता गॅस पेटून देतो, तर मानसी आता खूप खुश होऊन तेजसकडे बघते. तेव्हा आता इकडे सुनंदा बोलते की आयुष्य म्हटल्यावर तडजोड येतेच, ॲडजस्टमेंट येतेच. आता तेजस बोलतो की वा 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 आई, एकच नंबर विचार आहेत तुझे. आता तात्यांनाही बरं वाटतं. इकडे तेजसने अगदी गॅस पेटवल्यामुळे आई खूप खुश होते. तात्या आता तेजसजवळ येतात. खरोखर तेजस, मी तुला आजपर्यंत ओळखलं नव्हतं, तुझा जो निर्णय होता तो मला पटला. तू का तुझ्या वाट्याचा हिस्सा जो होता तो ह्या सुनबाईंच्या नावावर करून द्यायला तयार का नव्हता? आम्ही आमचे सर्व हिस्से जे आहेत ते सुनबाईंच्या नावावर करून दिले, परंतु तू खरोखर खूप हुशार निघालास. तू कुठलाच हिस्सा जो आहे तो सुनबाईंच्या नावावर केला नाही, असं पण तात्या रडतच तेजसला बोलत असतात. आज ही खोली जी राहिलेली आहे ना ती फक्त तुझ्यामुळे राहिलेली आहे. तू तुझ्या वाट्याचा हिस्सा गायत्रीला नावावर करून दिला नाही म्हणून आज छप्पर आपल्या डोक्यावर हे राहिलं, असं म्हणत तात्या आता इकडे आपल्या तेजसला घट्ट मिठी मारतात. तेव्हा मानसीला तर खूप आनंद होतो आणि सुनंदाला सुद्धा. आभा आणि गीता व सूरज हे सुद्धा तात्यांकडे बघत राहतात. त्यावेळेस इकडे तेजस जो आहे तेजस बोलतो की ह्या घरावरील पुन्हा जो हक्क आहे तो मी मिळवणारच, तात्या तुम्ही काळजीच करू नका. उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की ही आभा जी आहे आभाला घ्यायला शोभा मामी आलेली असते आणि आता ही शोभा मामी या सुनंदाला बोलते की अहो तुमच्याकडे जर दीड दमडी नाही तर तुमची मुलगी शिक्षणाच्या बाता कशाला करते, हिने बाळाचा विचार करायलाच हवा, नाहीतर माझा विनीत जो आहे तो हिला डिवोर्स देईल असंही शोभा मामी जी आहे ती सुनंदाला बोलत असते. तेव्हा आता आबा जी आहे ती विनीतला बोलते की विनीत तू काहीतरी बोल ना. तेव्हा आता विनीत बोलतो की आई जे बोलते ते बरोबर बोलते. आता तर आबा खूप टेन्शनमध्ये येते. आबा लगेच विनीतकडे बघते. त्यानंतर इकडे आता ह्या शोभाचा निर्णय ऐकून ह्या आपल्या आबालासुद्धा खूप मोठा धक्का बसलेला असतो. सुनंदा, तेजस आणि मानसीसुद्धा जवळ असतात. तर मित्रांनो, आणि हे सर्व ऐकून आता गायत्री खूप खुश होते. आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.